नमस्कार, मी मोनिका सोमनाथ दरगुडे. आपल्या पार्ट फोरमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते. कसे आज सगळे छान ना? छानच असले पाहिजे. आपण काल एक रेकॉर्डिंग मांडलं होतं की ती बाई मला म्हणते की तू सुखात राहा. मग आपण त्याच ऑपोजिट असं पाहूया की त्या बाईच्या घरच्यांनी पण फौजीला मारले आणि तरी फौजी तिच्यासोबत राहतोय. आणि माझा जो संसार घेऊन गेलेली होती घरातली, माझ्या बापांनी लग्नात जी भांडी दिली होती ती सगळा संसार माझी गाडी करून पण नेले यांनी नगरला. ठीक आहे, फौजी मला घेऊन चल. ह्या बाईंनी कसं काय अधिकार मांडला की बाबा हिची भांडी सगळी घ्यायची. माझ्या घरातलं फार ग्लास सकाट उचलून नेलं यांनी, माझं अख्खं फर्निचर नेलं, सगळं माझा प्रकार यांनी नगरला घेऊन गेलेले. तर आपण एक असं रेकॉर्डिंग ऐकू. त्या रेकॉर्डिंगमध्ये स्वतः फौजी म्हणतोय की मला नेऊन सोड चिंचोशीला आणि की तू माझ्या संसाराचं वाटोळं केले, तुझ्या भावानी आणि आईवडिलांनी मला मारले. तर असंच काय रेकॉर्डिंग आहे, आपण ते बघूया. तर याचा अर्थ की त्याच्या घरच्यांनी पण त्याला मारले तरी पण फौजींना ती सोडत नाही आहे. आणि तिचं एकच आहे की खूप आरडाओरडा करते. चला पाहूया मग आपण रेकॉर्डिंग.
म्हणलं ना ती बोलत नाही तू.
तुमचं कोणी अपेक्षा नव्हती मला.
ए मला
एवढं डबल गेम खेळणार असं वाटलं नव्हतं मला तुम्ही.
तर मुलीने मी सांगितलंय काय?
काय सांगितलंय मग? खरं सांगितलं ते होतं ते.
काय सांगू भर तिला? मी भांडी घासत घरी येतो.
तू पहिले का मारताय? मी त्याला ते मला काय म्हणतो, माहिती गेम आहे सगळा.
माझी
हा, मी हे करते, ते करते, जेवढे असं करतो, करतो, असं पडले मारताय. तिला खोटं सांगताय का दोन?
मग भांडी घरात भांडी धुत नाही का ती सण करेल
हा? मी नारायण बोलते, तुम्ही एक वर्षात एका होतं खोटं नका वागू.
हे ना मी कपडे धुतात घरी आलो. मी मला आज उपर कपडे हात लावून
मग ते सांगून का आले माझ्याकडे? मला प्रश्न कसं बोललं? काय बरोबर करते मागे लागले प्रश्न.
काय करू नको. तू सासून फोन केला ना,
काय बाबत करते मागे लागले? तुम्हाला मी माहिती सांगली होती ना, मग मला काय नव्हतं.
लगेच जा, लगेच जा. पण ह्या घरामध्ये हात लाव, तू निघून जा. मुनी येऊन नाही ना मला मला काय मारायची गरज नाही. मला मस्त मारलं एवढं मी सहन केलं, मला मारायची गरज
मग खोटं बोलू नका. कमीत कमी शेवटच्या टायमात तरी तू आठवण नका सोडू खोटं.
नाही. भावाने येऊन मला मारले.
एवढं तर खोटं बोलू नका तुम्ही. हा, तुमच्याबद्दल मी काय केले काय केलं सगळं सोडले, सगळं वाटोळं केलंय मी.
मी काय मी तुझी चुकतोय बरं त्या बाबा दारामध्ये मी मी पुण्यामध्ये नाही.
कसं त्याला ठेवा तुम्ही. हॅलो, लग्न करायचं म्हणजे वयसच आले मी इथे बोलते, मला काय तुम्ही इथे घेऊन आले?
चला नाही चढायवाच नाही काय नाही माहिती चालू.
कसले तुम्ही घेऊन आले मला?
मी घेऊन आलो ना, कुठं उचल तुला मी?
मग इतकं खोटं नका बोलू तुम्ही. इतकं खोटं का वागते तुम्ही?
अरे मोनिका, मोनिका तू
हे तिला म्हणा एवढं खोटं नको बोलू म्हणा, संसार आहे ना.
मी याला खरं सांगितले, नाही राहायचे म्हणून तर काय बळजबरी करते मला राहण्यासाठी?
फोन करतो नको, मी राहायचं म्हणतच नाही. मला जायची गावाला.
ठीक आहे, जा ना, मी मोकळीच आहे ना.
तू सोड मला गावाला नेऊन. जसं सामान आलं तर माझ्या संग ये ना भरायला, मला नेऊन सोड. फोन नको करू.
ठीक आहे.
फोन कट.
ऐकलं तुम्ही रेकॉर्डिंग? म्हणजे ती लग्न करायचे तिला आणि ती सोबत राहते. तीन वर्ष झाली ती फौजींसोबत राहते. आणि माझा नवरा पण सोमनाथ एकनाथ दरगुडे ब्रेव कंपनीमध्ये कामाला आहे, B S F border security force अशा सर्व्हिसला आहे, पगार त्याला लाख रुपये. आणि ही बाई त्याच्यासोबत राहते. दर महिन्याला चाळीस हजार रुपये महिना देतोय नवरा तिला, प्लस अख्खा घर खर्च देतोय, रूम भाडं देतोय. मग मला तुम्ही एकच सांगा की आज मी चार ते पाच वर्ष झाले माझ्या वडिलांच्या इथं राहते, माझी दोन मुलं घेऊन राहते सोन्यासारखी. मग ह्या बाईला अक्कल नको का? ही निलिशाची ससाने आहे, तिला नवरा पण आहे, ती नवरा सोडलाय, तिला दोन मुली आहे, त्या आता लग्नाला आलेल्या आहे आणि ही त्याच्यासोबत राहते. कोणत्या उद्देशाने? लग्न करण्याच्या उद्देशाने. मग शेवटी किती झालं तरी काय म्हणावं लागेल, वेशीवाली बाईच म्हणावं लागेल, नाही धंदेवालीच बाई म्हणावं लागेल. माझा नवरा नालायक आहे, कारण माझा नवरा नीच आहे ना, माझा नवरा तिच्यापर्यंत नाही गेला तर काय होणारच नाही ना. हां, त्या व्यक्तीला काय केलं पाहिजे? आपल्याला नाही कुठंच भेटत नाही, नाही आपल्याला चौकीला नाही भेटत आहे, नाही आपल्याला कोर्टात नाही भेटत आहे. मग अशा व्यक्तीचं करायचं कारण ही व्यक्ती खूप धमकी देते आहे, तिला नवरा पण पाहिजे माझा, तिला प्रॉपर्टी पण पाहिजे. आणि अशी कोणती व्यक्ती की ती सगळं माझ्या घरातली भांडी बिंडी घेऊन गेलेली. मग असे व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा. आणि शेअर का करा की फौजीची एका फौजीची काय लायकी असते आणि ज्या बाहेरच्या ज्या नालायक बायका असतात त्यांना सगळं ऑलरेडी माहीत असतं की याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, याला दोन मुलं आहे, तरी बाई लग्नाच्या आमिषाने आलेली आहे. ते लग्न करायचं म्हणून राहते. आज तिच्या भावाने मारली, आईने यांनी काढून दिली हिला, याच्या संग का दिली? पैसाच ना. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, त्याच्यात पण रेकॉर्डिंगच ऐकणार आहे. जेवढे माझ्याकडे प्रूफ आहे ह्या महिन्यातले तेवढे मी सगळे प्रूफ देणार आहे. आणि लास्ट स्टेपला मला न्याय नाही मिळाला तेव्हा त्याचे मी जेवढे फौजींचे जेवढे लेडीज संघ लफडी आहेत ते मी सगळे त्याचे नागडे उघडे फोटो सोशल मीडियावर मारणार आहे आणि मी माझं जीवन संपवणार आहे. चला मग भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये. तोवर बाय बाय.